कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष दिघोळे यांना तागड मामा यांनी कांद्या भावावर दिला तोडगा. कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष दिघोळे यांच्याशी तागड मामा यांनी चर्चा केली. शासन उठसूट शेतीमालाचे भाव वाढ रोखत आहे, निर्यात बंद करत आहे, त्यामुळे शेतकरी अधोगतीला लागला आहे. भविष्यात कोणत्या शासनाने शेतीमालासंदर्भात हस्तक्षेप करू नये म्हणून तागड मामांनी यांना दिला बहुमूल्य सल्ला. जागृत महाराष्ट्र न्यूज.
हं.
शहर असो नाही तर किंवा ग्रामीण भाग असू द्या, सत्तर ऐंशी टक्के शेतकऱ्याचेच हे सगळे.
हं, हं. हो, हो.
कोणत्याही भारतातल्या खाणाऱ्यांनी सांगितलं नाही की ही वस्तू एवढी महाग झाली म्हणून याचे भाव कमी करा.
नाही कोणीच कोणीच नाही सांगितलं कधी.
शासन फक्त त्यांच्या फायद्यासाठी विधान निवडणुका जिंकण्यासाठी काय करतंय, हे असे फंदे अवलंबतंय.
हो, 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 हो. हं.
कधीतरी इथेनॉल बंद कर, कापूस निर्यात बंदी कर, कांदे निर्यात कधी.
हं. हं.
हे शासन भाजपचं आल्यापासून एकवीस वेळा हस्तक्षेप झाला कांद्याच्या बाबतीत आतापर्यंत.
हं. बरोबर, बरोबर.
याच्यामध्ये जसा शेतकरी वरडतो तशी दुसरी बाजू व्यापारी प्रचंड.
यप.
आता भैया कालच्या मार्केटचे चार आणि साडेचार हजाराचे कांदे साडेतीन पासून वर तीन तीन लाख रुपये, दोन दोन लाख रुपये गाड्या जात्या.
हो आणि मला आता एकदम त्याच्यातलं एक उदाहरण
आणि आता मला एक सांगायचं आपल्याला असं आहे का, तर कोणाच्या डोक्यात कल्पना आहे का, माझी अशी कल्पना आहे का प्रत्येक ग्रामपंचायतला ठराव द्या इथं का जे परिसरात लोक आम्हाला पन्नास साठ रुपयांनी कांदा खायला परवडतो, आम्हाला पन्नास रुपयांनी साखर खायला परवडती, शासनाने याच्यावर बंदी घालू नये कायम कधीच.
हं. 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 बरोबर, बरोबर.
हे काय करा असं याला अशी रूपरेषा आता याला याला हे करा, तुम्ही जास्त फोकस करा.
हो, हो. नक्कीच, नक्कीच.
आपण खाणारे आहेत ना, आपण कधी म्हणलो का?
हं.
जसं आता तुमच्याकडे त्या दिवशी एक जण बोलला का पाचशे ना हजार रुपयाचे मेकअप करणारे आपले लोक आहेत ग्रामीण भागातले, शहरातले, तिथं कोणीच वरड करीत नाही.
हं, हं. हं.
तर आपणच काय करायचं आता सगळ्यांनी, म्हणजे तुमच्या व्हॉट्सअपवर तो ॲप तयार करा का मला पा साठ सत्तर रुपयांनी पन्नास रुपयांनी कांदा खायला परवडतो, साखर पन्नास रुपयांनी परवडती, तर शासनाने याच्यात कोणत्या प्रकारचा ढवळाढवळ करू नये, मिळते शेतकऱ्याला पैसे तर मिळू द्या.
हं. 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 बरोबर.
हे जर तुम्ही मीडियाला फोकस जर केलं ना का जनताच म्हणून राहिली ना आम्हाला परवडतंय.
हं.
बरं खाणारं कोण आहे?
हं. हं.
शेतकऱ्याचेच मुलं आहेत ऐंशी टक्के. कुठं आता एम पी, आता एम पी असन, राजस्थान असन, गुजरात असन, महाराष्ट्र असन, सगळ्याचे दुःख एकच येतं उत्पादकाचे.
हं. हं, हं. हां, हो.
आम्हाला गहू या भावाने तीस रुपयांनी चाळीस रुपयांनी परवडतो खायला.
हं.
तुम्ही एवढी महागाई करून ठेवली का शेतकऱ्याच्याच मालासाठी का तुम्ही रोखून राहिलेत?
रोखून राहिलं, बरोबर आहे.
हे फक्त फंडा झालाय राजकारणाचा का यांना निवडणुका कोणता असू द्या, काँग्रेस भाजप, आपण काय कोणाशी रिलेटेड नाही, पक्ष म्हणून घेऊ नका.
हो. हां. नाही, नाही, नाही. पक्ष म्हणून विषयच नाही राहिला आता फक्त हां, <unintelligible> बरोबर.
आता तुम्ही जनतेकडूनच फॉर्म भरून घ्या, प्रत्येक काय गावामध्ये दोन दोन पाच पाच फॉर्म भरून त्या ग्रामपंचायतला ठरवून हे रेकॉर्ड आम्हाला परवडतं खायला.
हो. हो. बरोबर.
तुम्ही का कोणतं बरं असं एक तरी दाखवा भारतातला का शंभर रुपये कांदा झाला म्हणून ते आम्हाला परवडत नाही.
नाही, नाही. ग्राहकाची खरोखर तक्रार नाही यांनी येते.
आणि त्यांनी त्यांनी काहीतरी शासनाविरुद्ध ओरड केली का बाबा तुम्ही तुमच्या याच्यात हे झालंय आणि म्हणून आमचे तुम्हाला मतदान करीत नाही, असं एक तरी मतदार दाखवा त्यांना भारतातला.
हं. हं. हं, हं. नाही, नाही. अजिबात नाही. हे सत्य आहे एकदम.
तुम्ही आता एकच फोकस करा, तुम्ही प्रत्येक ग्रामपंचायतला सांगा सगळ्यांना तिथं महाराष्ट्रातल्या.
हो.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.